नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे आज आपल्यासमोर एक समाज प्रबोधन कविता सादर करणार आहे. जातीपाती विसरा, एकत्र साजरे करा ईद, दिवाळी आणि दसरा. आयुष्य आहे जत्रा, एकत्र या, भीमा कोरेगावातून लेखणी घ्या. जगाला संदेश द्या, पांडुरंगाचा आशीर्वाद घ्या. माऊलीची साथ घ्या, तुकोबांची गाठ घ्या. जेजुरीत हरिपाठ घ्या, हाजींची साथ घ्या. 18 पगड जातींची भेट घ्या आणि जगाला हा देवाचा संदेश द्या. धरली मी सर्वावर सावली, आम्ही खेळतोय नशेत पावली. ऐकाल तर माझे व्हाल, पुन्हा जन्माला याल. संधीचं सोनं करा, सत्कर्माचा मार्ग धरा. संपत्तीचा लोभ सोडा, देवाशी नातं जोडा. दुष्टांशी नातं तोडा, प्रेमाशी नातं जोडा. मंदिरात जाऊन हरिपाठ म्हणण्यापेक्षा जगात प्रेम निर्माण करा. सर्व धर्म समभाव देवाच्या चरणी अर्पण करा. मांस मच्छी खाणे सोडून शरीर शुद्ध करा. लाचार प्राण्यांची हत्या करणे सोडा. देव मांस खातो हा मूर्खपणा सोडा. देव तुमच्या प्रेमाचा वेडा, देवासाठी थोडा वेळ काढा. नरबळी देऊन धनलाभ होतो हा गैरसमज सोडा. लाचारावर दया करा, खऱ्या स्वर्गाचा मार्ग धरा. बस झाले आता पुरे, सर्वांना खुणवले खरे. सुधरले तर बरे, नंतर चान्स नाही एका दादारे. स्वच्छालयाचा वापर करा, प्लास्टिक पिशवी बंद करा, सृष्टीचे कर्ज फेडा. वृक्षांचं रक्षण करा, झाडे वाढवून स्वतःचेच रक्षण करा. जंगलातली शेती सोडा, प्राण्यांना हात जोडा. झाडे तोडणारच तुम्ही हे नक्की खरे, समोर काय होईल थोडे कोरोनात जाऊन जगा रे. ऑक्सिजन नाही आत्ताच बघा रे, झाडे कापणारे मशीन भंगारात सोडा रे. लिहिणाऱ्याने मजाक केली असं समजू नका दादा रे. हा संदेश अख्ख्या जगासाठी आहे, कसल्या कसल्या पण भाषेत सांगा रे. 1993चा तो लातूरचा भूकंप आठवा रे. 40 सेकंदात काय होईल याची थोडी कल्पना करा रे. प्राण्यांचं राज्य येईल, मानवजात विलुप्त होईल, मानवता ही कल्पनेत राहील. डायनासोर मानवाची कथा गाईन. देवाचं काम करा, संदेश शेअर करा, देवाला प्रणाम करा, झाडे लावा, झाडे जगवा, पशुपक्ष्यांचा आदर करा, विकलांगांना मदत करा, रासायनिक शेती सोडा, सृष्टी विषमुक्त करा. पटेल तर करा, नाहीतर भरा, नाहीतर होईल संकटाचा मारा, मानवाचाच विनाश सारा. धन्यवाद.